साहेब महेश चोटे बोलतो शिवसेना जिल्हा प्रमुख सोलापूर आपल्या आशीर्वादाने आज पाच नवीन एस टी बस डेपोला मिळालेले आहेत साहेब हा आणि सुद्धा पुढे अजून एक पंधरा कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आहे व्यावसायिक गाळ्याचा तुम्ही त्याला मंजुरी दिलेली साहेब त्याला सुद्धा तात्काळ मंजुरी द्या एक शंभर एक गाडी निघून आमच्या तरुणांना रोजगारची संधी उपलब्ध होईल साहेब एसटी महामंडळाच्या सर्व नियमांची पूर्तता करून आपले व्यावसायिक मित्र घेतील शिवसैनिक चाल आणि अजून आमची एक विनंती होती साहेब करमाळा मध्यवर्ती ठिकाणी अजून एक अजून एक्स्ट्रा दहा वीस एसटी बसेस खास बाब म्हणून करमाळ्याला द्यावेत साहेब असं आहे करमळाला आता आपल्याकडे ज्या बसेस आहेत त्या फार कमी येतात म्हणजे महिन्याला दीडशे दोनशे अशा येत आहे तर आपल्याला महाराष्ट्र मला तुम्हाला करमळा बघायचा मला महाराष्ट्र बघायचंय ना सगळे आमदार आणि सगळे मंत्री मला हाऊसमध्ये पकडतात आम्हाला बस कधी देणार आम्हाला बस कधी देणार तुम्ही सोलापूरचे संपर्क मंत्री झाला तुम्ही सोलापूरला देताय तुम्ही धाराशिवचे पालकमंत्री झाला धाराशिवला देताय

इष्ट दिसतात साहेब तुम्हाला धन्यवाद साहेब धन्यवाद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र